हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. तर सुंदर दिवसाच्या, गेलेल्या सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा आणि येणाऱ्या पण सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आणि आज आपला मराठी दिवस होता, मराठी मातृभाषा दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण डिनरमध्ये मी अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम चिकनची भाजी बिर्याणी बनवणार आहे. तर मी तुम्हाला कशी बनवणार, काय बनवणार ते मी तुम्हाला दाखवणार.
तर इथे घेतलेलं आहे 500 ग्राम चिकन आणि हे त्या चिकनला मॅरिनेट करण्यासाठीचे मसाले आहेत. तर हे सर्व मसाले आपण आता त्यामध्ये टाकून घेऊ आणि मॅरिनेट करून घेऊ. हे सगळं लाल तिखट, काळं पावडर आणि चिकन मटन मसाला, बिर्याणी मसाला, हळद, घरकुल मसाला, तेजपत्ता, लवंग मिरे आणि दही. आता मी हे टाकून घेते आहे जिंजर गार्लिक पेस्ट आणि हे सगळे मसाले वगैरे टाकत आहे मॅरिनेट करण्यासाठी चिकनला. चिकनमध्ये मसाले वगैरे सर्व व्यवस्थित असेल तर कुठलीही भाजी असो किंवा बिर्याणी असो त्याला टेस्ट म्हणजे छानच येते. आता 2 ते 3 हे छोटे छोटे तेजपत्ता पण टाकून घेतलेले आहेत मॅरिनेशनमध्ये. तर आता व्यवस्थित असं त्याला हे करून घ्यायचं आणि आता थोडंसं दही टाकते, 4 ते 5 चम्मच असे टाकत आहे इथे मी दही. दही टाकल्यानंतर त्याचा कलर आणि ते दिसतं किती सुंदर, भारीच वाटतं ते, असं वाटतं तेव्हाच खाऊन घ्यावं असतं.
थोडी अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडासा नॉर्मली असा फ्लेवर येण्यासाठी असा थोडासा असा उभ्या आकारात चिरलेला कांदा आणि 2 मिरच्या टाकलेल्या आहेत.
थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा फ्लेवर येण्यासाठी आणि 2 मिरच्या,
तर ह्याला असं व्यवस्थित
ह्या सर्व गोष्टी टाकून आपण परत एकदा त्याला हलवून वगैरे आता झाकून ठेवून घेऊया.
तर बघू शकता आता अशा प्रकारे मी पूर्ण काय असे मसाले वगैरे टाकून आता ह्याला हे केलेलं आहे.
झाकल्यानंतर त्याला 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे.
झाकून ठेवणार आहे, थोडा वेळ म्हणजे 15-20 मिनिटं झाकून ठेवणार, म्हणजे ते बऱ्यापैकी मॅरिनेट झाल्यावर ते खायला पण असं म्हणजे टेस्टी लागतं आणि शिजणार पण चांगलं.
15 ते 20 मिनटं राहिल्याच्या नंतर मग ते व्यवस्थित मॅरिनेट होतं ना. आणि मी इथे घेतलेले आहेत कोलमचे तांदूळ. तर तांदूळ किती घेतलेले आहेत, आपलं 500 ग्राम चिकन म्हणल्यावर 500 ग्रामच तांदूळ घेतलेले आहेत. आता ते व्यवस्थित धुवून त्याला पाण्यामध्येच धुवल्यानंतर त्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. धुवून झाले तरी पाण्यातच ठेवून द्यायचं, म्हणजे मग ते तांदूळ मस्त छान म्हणजे चिकनचं शिजण्याचं प्रमाण आणि भाताचं तांदळाचं शिजण्याचं प्रमाण व्यवस्थित होतं आहे. आणि मग
तर इथे मी अशा प्रकारे तेल टाकलेलं आहे आणि तर आता आपण जे खडे मसाले कांदा लसूण वगैरे टाकून आपण हे करून घेऊ, त्याला फ्राय करून घेऊ पूर्ण आणि नंतर मग आपण मॅरिनेट
तर आत्ता ठेवलेलं आहे गॅसवर पातेलं, पातेल्यात तेलसुद्धा माझं टाकून झालेलं आहे. तर आता मी सगळं जे काही सामग्री केलेली आहे ती त्यामध्ये फ्राय करून घेणार.
सगळं यायले का इकडचं?
चालू आहे व्हिडिओ.
हो, यायले का?
जिरे, तेजपत्ता,
सगळे नाही आहेत, हे एवढेच आहे. तुला नंतर व्हॉइस ओव्हर देणार आहेस.
लवंगा 4, मिरे 4.
इथे 4 लवंगा, 4 मिरे टाकलेले आहेत असे. आणि बघू शकता हे अशा 4-5 मिरच्या, 2 टोमॅटो, 2 कांदे आणि इथे अशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे.
हे फ्राय करून झाल्यानंतर मिरची टाकणार,
तर आता मी टाकते कांदा, तो
कांदा टाकणार, टोमॅटो टाकणार. सर्वात आधी मिरची टाकून घेतलेली आहे. आता कांदा, टोमॅटो, आता ह्याला चमच्याने छानपैकी असा हलवून घेणार.
आणि ह्या चमच्याने असं फ्राय करून
चमच्याने हलवल्याच्या नंतर त्याला थोडा वेळ आपल्याला झाकूनसुद्धा ठेवायचं आहे, कारण ते मसाले असे कांदा वगैरे व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे.
आणि इथे मी ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे.
कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय झाला ना की मग ते चिकनच्या मॅरिनेशनच्या पिसाला पण लागतात, म्हणजे ते कांद्याची टेस्ट. तसं मॅरिनेशनमध्ये आपण फ्लेवर येण्यासाठी टाकलेलंच आहे, पण तरी हे आपण इथे व्यवस्थित असं मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. आणि आता
आणि ह्या कांद्याला टोमॅटोला मिठाची चव येण्यासाठी आणि थोडंसं टाकायचं आहे आणि नंतर आपण कांदा वगैरे चांगलं मॅरिनेट करून आणि नंतर आपण मीठ ॲड करू.
मॅरिनेशन म्हणण्यापेक्षा आपण हे चांगलं असं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं ते कांद्याला टोमॅटोला टेस्ट यावी म्हणून थोडंसं मी त्यात मीठ टाकलेलं आहे, कारण त्या कांद्या टोमॅटोला मिठाचा हे असलं ना की थोडं लवकर शिजल्या जातं आणि चवीलाही चांगलं राहतं.
आपल्याला टेस्ट करून बघितलं, आपल्याला चव आपल्याला आहे.
तर इथे आता हे पूर्ण आता फ्राय करून झालेलं आहे. थोडा वेळ आता मी झाकून ठेवणार त्याला डिशनी आणि नंतर हे टाकायला घेणार,
आता मी इथे थोडा वेळ हे टोमॅटो व्यवस्थित तर बघू शकता किती छान असं मॅरिनेट झालेलं आहे आपलं चिकन.
मॅरिनेट केलेलं चिकन टाकायला घेणार.
आणि हा मसाला इथे आम्ही मसाल्यावर केलेला, गॅसवर केलेला मसाला, तो पण व्यवस्थित असा मागच्या म्हणजे पूर्ण बांधून व्यवस्थित.
तर आता आपण इथे काढलेलं आहे बघा चिकन, आणि हे पण बघा छान असं फ्राय झालेलं आहे,
तर आता आपल्याला हे चिकन टाकायचं ना, चिकनमध्ये आपण दही यूज केलेलं असल्यामुळे आपण चिकन जेव्हा केव्हा टाकू, हे असं मॅरिनेट झालेलं चिकन, तेव्हा आपण गॅसचा फ्लेम एकदम स्लो करायचा आणि नंतर आपण हे चिकन टाकायचं असं सावकाश,
मस्त असं फ्राय झालं आहे. आता मी तुम्हाला चिकन दाखवते मॅरिनेट झालेलं, ते पण आता मी टाकत आहे. हो, आणि चिकन टाकताना ना गॅसचा फ्लेम कमी करायचा, कारण आपण ऑलरेडी त्यामध्ये दही टाकलेलं राहतं.
कारण आपण जर तसंच टाकलं तर ते फाटण्याची शक्यता असते.
दह्याने ना ते फाटल्यासारखं होतं, मग परत एकदम अशा उकळत्या ह्याच्यामध्ये टाकलं की तेलामध्ये टाकलं की ते फुटल्यासारखं होतं.
दहीने धुवून धुवून नंतर परत मी हलवते.
आपलं दूध खराब झाल्यावर कसं होतं तसं होतं ते.
तर बघा आता मी इथे फ्राय करते. असं जाणवत तर नाही आहे फाटल्यासारखं, असं छान दिसते मस्त, असं
तर खूप छान प्रकारे आता दिसते, आता दिसतानाच किती टेस्टी दिसते असं वाटतं, आताच उचलून खा.
खावंसं वाटते त्याला बघूनच असं.
तर थोडंसं झाकून ठेवूया आपण आता त्याच्यावर.
पण काय नाही, आपल्यालाच खायचं आहे ते.
बघू शकता इथे मी हा मोठा एक तांब्या पाणी टाकले आणि हा अजून अर्धा तांब्या पाणी ह्यामध्ये टाकायचं
आणि इथे मी 1.5 तांब्या पाणी ठेवणार, कारण आपल्याला थोडंसं चिकन असं वाफल्यासारखं झालं की त्यामध्ये 1.5 तांब्या आपल्याला पाणी घालायचं आहे आणि लगेचच तांदूळ पण टाकून द्यायचे आहेत.
आणि हे थोडंसं ह्या साईडला कोमट करून घेऊया, म्हणजे डिरेक्टली आपण त्यामध्ये थंड पाणी वतायला नको, कारण का हे आपण ह्यामध्ये दही टाकले म्हणून आपल्याला थोडीशी फाटण्याची भीती असते, त्यामुळे आपण नंतरच टाकू, हे गरम करूनच टाकू. तर हे इथे असं पाणी उकळून घेतलेलं आहे 1.5 तांब्या म्हणजे तर हे उकळून झालेलं आहे.
आता मी हे गरम करायला ठेवते,
तर मी आता हे पाणी ह्याच्यामध्ये टाकते चिकन, म्हणजे हे आपण जे शिजायला चिकन ठेवले ना त्यामध्ये टाकून घेते.
कारण आता हे आपण गरम करून झालं आहे पाणी. आता मी हे टाकून दिलं आता ह्याच्यामध्ये 1.5 तांब्या पाणी.
थोडंसं ठेवलेलं आहे पण असं हात धरणार पाणी असं. तर आता ह्यामध्ये मी तांदूळ टाकून घेते. तिकडे नको फिरू कॅमेरा.
आत्ता मी बघा तुम्हाला दाखवते तांदूळ. तांदूळ पाण्यात ठेवल्यामुळे काय होतं, तांदूळ पाण्यात ठेवल्यावर ते थोडेसे असे फुगल्यासारखे होतात आणि जेव्हा आपण त्याला गॅसवर शिजवू ना तेव्हा ते म्हणजे जास्त वेळ घेत नाहीत असा. तर आता हे टाकलेले आहेत तांदूळ. बघा आता मी बिर्याणी भात झाल्यावर आपला तुम्हाला दाखवते आणि टेस्टही खाताना.
तर आता थोड्या वेळात बिर्याणी झाली ना की मस्त असं एक बिर्याणीचं तुम्हाला बिर्याणी कशी झाली ते दाखवणार आणि नंतर मग मी टेस्ट घेताना पण तुम्हाला माझे एक्सप्रेशन दाखवणार. यम्मी, खूप छान झालेली आहे आजची. तर बघू आता पुढे, बघा आता तुम्ही कशी आहे माझी बिर्याणी. तर बघू शकताय किती मस्त अशी बिर्याणी दिसते आहे आणि झाली पण, टेस्ट पण खूप छान येते. तर मी तुम्हाला एक बाईट टेस्ट करून दाखवते. अप्रतिम, एवढी सुंदर झाली आहे ना, खूप सुंदर झाली आहे. तर अशा छान छान रेसिपी माझे प्रियंकाच्या सवारीचे ब्लॉग्स, असं प्रियंकाच्या सवारीमध्ये खूप काही नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्याकडून काही चुकीचं गेला असेल शब्द वगैरे तर कमेंट करून सांगायला विसरू नका.